विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीतातून साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घडते. हे गीत केवळ पार्श्वगायन नाही, तर आपल्या हृदयातून उमटलेली भक्तिरसात न्हालेली गाथा आहे, असे विचार माइर्स M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी व्यक्त केले. आळंदीहून पंढरपूरला निघालेल्या पालखीचे स्वागत करण्यासाठी अल्का टॉकीज येथे पुणेकरांच्या वतीने जोरदार पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यानंतर येथे उपस्थित बॉलिवूडचे प्रसिद्ध गायक स्वरूप भाळवणकर यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने नव्याने येणाऱ्या विठ्ठल नामात होऊनिया दंगगीताचे सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी उपस्थित सर्व वारकरीही गायकांच्या गाण्याला प्रतिसाद देऊन हरिनामात दंग झाले होते. यावेळी गायक स्वरूप भाळवणकर यांचा M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी पुष्पहार व नारळ देऊन सत्कार केला.
माय बाप. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. रूप मनोहर आम्हाला कळले, पाऊल वळले पंढरीला. सर्व म्हणा विठ्ठल नामात होऊनी दंग. म्हणा अजून एकदा, हो विठ्ठल नामा गातो मी अभंग पांडुरंग.
मला आंतरिक समाधान आहे की स्वरूप भाळवणकर यांच्या माध्यमातून अत्यंत निष्ठेने, भक्तीने, श्रद्धेने आ आत्मिक उर्मी आहे ती, अशा पद्धतीने त्यांनी ह्या वारीच्याबद्दलचं जे काही डिवोशन करून संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन असा शब्द आहे. संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन आणि शांत रसाची अनुभूती याची प्रचिती तुमच्या संगीतामध्ये आहे. तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. शुभेच्छा. गर्व होऊ देऊ नका पण, कारण अहंकाराचा वारा न लगो राजसा. तेवढं झालं की मग काही येत नाही खरं. आणि मी केलं असं कधी म्हणायचं नाही. धन्यवाद.
Thank you.
चल.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आपली तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही. तर आमच्या आमच्या आजच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो it's a great moment की कराड सरांची मला आशीर्वाद मिळाले. गाणं लोकार अर्पण होण्या अगोदर मला ऐकवण्याचा योग आला, पण ते गाणं मी तर सर्व ऐकणारच आहेत सुमित म्युझिकवर. सरांसाठी मला एक गाणं आत्ता गावंसं वाटतंय की लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाचती, जया अंगी मोठेपण तया यातना कठी, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. अशीच प्रेरणा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांकडनं मिळो.